Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर हल्ला. नगरदौंड रोडवर अरणगाव परिसरातील घटना. तिघे जण पोलिसांच्या ताब्यात. OBC नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर नगरदौंड महामार्गावरील अरणगाव परिसरात हल्ला झाल्याची घटना घडली. अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यातील दैत्य नांदूर येथे ओबीसी समाजासाठी आयोजित मेळाव्यासाठी ते चालले होते. अरणगाव परिसरातील एका हॉटेलवर ते नाश्ता करण्यासाठी थांबले होते. पुढे जात असतानाच त्यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या गाडीच्या काचा फुटल्यात. लक्ष्मण हाके यांना काही झालेलं नाही, परंतु मोठ्या प्रमाणात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान नगर तालुका पोलिसांनी गोरख दळवी, संभाजी सप्रे, गणेश होळकर या तिघांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. सविस्तर असं की पाथर्डी तालुक्यातील दैत्य नांदूर येथे ओबीसी एल्गार सभेसाठी लक्ष्मण हाके पुण्याहून पाथर्डीकडे चालले होते. अरणगाव परिसरातील एका हॉटेलवर ते चहा पाणी आणि नाश्त्यासाठी थांबले होते. पुढे जात असतानाच पावणे बारा वाजेच्या सुमारास हाके यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे तेथे तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. हाके यांच्यासोबत पोलीस बंदोबस्त असल्यामुळे पोलिसांनी ती परिस्थिती नियंत्रणात आणली आणि हाके यांचा ताफा बाह्यवळण रस्त्याने सोलापूर रोडकडे रवाना झाला. दरम्यान हाके यांच्या गाडीवर हल्ला झाल्याची माहिती मिळताच नगर तालुका पोलिसांनी घटनास्थळाकडे धाव घेत तिघा जणांना ताब्यात घेतलं.
Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.